नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण रखरखत्या उन्हात शरीराला थंडावा देणारे दोन प्रकारचे पन्हे कसे करायचे ते पाहणार आहोत. पन्हे करण्यासाठी कैऱ्या स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची. दोन पन्ह्यांपैकी एक स्पायसी पन्हे बनवणार आहोत तर दुसरे आंबट गोड चवीचे पारंपरिक पन्हे बनवणार आहोत. मी दोन कैऱ्यांची साले काढून घेतली आहेत. या कैऱ्या कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालून 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायच्या. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. कैऱ्या छान शिजल्या आहेत. आता ह्या कैऱ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. हाताने त्याचा सर्व गर काढून घ्यायचा. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कैरीच्या कोयीचा गर छान निपटून घ्यायचा. आता हा निघालेला गर वाटीने मोजून घ्यायचा. बरोबर 1 वाटी कैरीचा गर निघालेला आहे. कैरी फारशी आंबट नसेल तर 2 वाटी गूळ पुरेसा होतो, पण ही कैरी आंबट असल्यामुळे मला 3 वाटी गूळ लागला. या कैरीच्या गरामध्ये 3 वाटी गूळ घालून तो मिक्सरवर बारीक फिरून घ्यायचा. हे कैरीचे प्रिमिक्स तयार झाले. हे प्रिमिक्स 2 ते 3 महिने छान टिकते. हे कैरी गुळाचे मिश्रण जर ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवले तर ते 1.5 ते 2 वर्ष छान टिकते. हे शिजवलेले प्रिमिक्स जामप्रमाणे ब्रेड किंवा पोळीला लावून खाण्यास छान लागते. तसेच याचे पन्हेही छान होते. या दोन्ही प्रिमिक्सपैकी कोणतेही एक प्रिमिक्स वापरून पन्हे केल्यास ते छान लागते. आता आपण चटपटीत स्पायसी पन्हे कसे करायचे ते पाहू. आता मिक्सर जारमध्ये 2 पळी प्रिमिक्स घेऊन त्यात 1 वाटी पुदिना घालायचा आणि 1 टीस्पून भाजलेले जिऱ्याची पूड घालायची, 1 टीस्पून मिरेपूड घालायची, अर्धा टेबलस्पून वेलची पावडर घालायची, 1 टीस्पून काळं मीठ घालायचं, 1 टीस्पून साधं मीठ घालायचं. आता यात 1 हिरवी मिरची घालून आणि 1 ग्लास पाणी घालून हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचं. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यात आवश्यकतेनुसार थंड पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. हे स्पायसी पन्हे तयार झाले. आता हे सर्व कसं करायचं ते पाहू. एका डिशमध्ये 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून मीठ घालून छान मिक्स करून मसाला तयार करायचा.
आता ग्लासचे काठ ओलसर करून ते या मसाल्यात घोळवून घ्यायचे. ग्लासला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. आता पारंपरिक आंबट गोड चवीचे पन्हे कसे करायचे ते पाहू. एका ग्लासमध्ये कैरीचे तयार प्रिमिक्स 1 टेबलस्पून घेऊन त्यात 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून वेलची पावडर घालायची आणि थंड पाणी आवश्यकतेनुसार घालून छान मिक्स करून घ्यायचं. हे पारंपरिक आंबट गोड चवीचे पन्हे तयार झाले. हे पन्हे बर्फ घालून थंड सर्व करावे. दुसऱ्या ग्लासमध्ये स्पायसी पन्हे घालून त्यात बर्फ घालून थंडगार सर्व करावे. आज आपण आंबट गोड चवीचे पारंपरिक पन्हे, स्पायसी पन्हे, त्याचबरोबर 2-3 महिने टिकणारे प्रिमिक्स व दुसरे 1.5-2 वर्ष टिकणारे प्रिमिक्स कसे करायचे ते पाहिले. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.